फेट करणारा कोण असेल तर महिला आहे बचत गट आणि तुम्ही तो तर तो त्यांच्या बरोबर आहे ना एकदम मंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण सुरू केली आणि त्याला चांगला प्रतिसाद या ठिकाणी आपण पाहतोय आज मी त्यावेळेस सांगितलं होत की रक्षाबंधनच्या अगोदर माझ्या बहिणींच्या खात्यामध्ये दोन हप्ते जमा झाले पाहिजे आणि ते दोन हप्ते चौदा पंधरा तारखेपासून जमा होऊ लागले माझ्या तुम्ही बहिणी सर्वप्रथम रक्षाबंधन राखी पौर्णिमेच्या माझ्या लाडक्या बहिणींना खूप खूप शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यांना राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा तुमचं पुढचं आयुष्य देखील अतिशय सुखावं आणि यशस्वी हो अशा मनापासून शुभेच्छा किती माझ्या लाडक्या बहिणींना पैसे आले सांगा बरं हातवर करा हे राहुल ते नंतर लास्ट किती लोकांना आले हातवर करा एक मिनिट आले त्यांनी हातवर करा बर आता राहिलेले जे लोक आहेत त्यांना आपण आता जवळपास एक, एक कोटी वीस लाख चाळीस लाख लोकांचे अर्ज आले त्यातले एक कोटी चार लाख पात्र झाले आता जे काही कारणामुळे काही कागद पत्रांमुळे काय आधार शिडिंग राहिला असेल त्या सगळ्यांना पैसे तुमचा हा लाडका भाऊ एकनाथ शिंदे आणि आमचं सरकार तुमच्या खात्यात पैसे देणार म्हणजे देणार कारण पूर्वी खूप अटी शर्ती होत्या मग आम्ही अटी शर्ती त्या अतिशय सुलभ केल्या बरा वास्तव्याचा दाखला उत्पन्नाचा दाखला बरंच काय काय होतं त्यांना आम्ही सांगितलं आमच्या बहिणीने आम्हाला पैसे द्यायचे आहेत अटी शर्तीमध्ये अडकवायचं नाहीये प्रिंटिंग मिस्टेक झाली असत